So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जाणार आहोत Siddharth Colony येथे भीम जयंतीची तयारी कुठपर्यंत पोहोचली येते बघण्यासाठी. तर चला आपण निघूया. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवट पण राहा, तुम्हाला सगळं दाखवतो. खूप छान छान डेकोरेशन केलं आहे असं मी ऐकलं आहे आणि बघितलं आहे सुद्धा मित्राच्या मोबाईलवर. तर चला आपण निघूया. तर चला शेवट पण राहा व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, घाटकोपरमध्ये किती मोठा बॅनर लावण्यात आलं आहे घाटकोपर ईस्टला. मोठ्या जोरात जयंतीची तयारी चालू आहे, अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. बघू शकता किती लांब बॅनर आहे.
झेंडे निळे हे फडकले, नभाला जाऊन धडकले. हे बघून दुश्मन टरकले, जवा भीमाचे बॅनर झळकले. बघून दुश्मन टरकले, जवा भीमाचे बॅनर झळकले. बघून दुश्मन.
बघा मित्रांनो, हे सिद्धार्थ कॉलनीचं विहार आहे. सो फायनली मी आतमध्ये जात आहे बौद्ध विहारामध्ये बुद्ध आणि भीमाला वंदन करण्यासाठी. खूप छान, म्हणजे खूप शांतता वाटते आतमध्ये गेल्यावर. असं वाटतं की खूप शांत ठिकाणी मी आलोय. खूप छान वाटत होतं मला. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. आम्ही अभिवादन केल्यानंतर तुम्हाला पूर्ण बुद्धविहार दाखवत आहोत. थांबा, बघा किती छान आहे, एकदम मोकळं मोकळं, म्हणजे शांतता एकदम. बाबासाहेबांचे फोटो लावली, 22 प्रतिज्ञा लावल्या आहेत आणि विहार कधी तयार झालं त्याची माहिती लिहिली आहे. सगळं खूप काही लिहिलं आहे. खूप म्हणजे खूप छान विहार आहे आणि कॉलनीच लय छान आहे. मध्ये या कॉलनीमध्ये 2-3 विहार आहेत. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. हे बघा मित्रांनो, बाबासाहेबांनी दिलेल्या आपल्याला 22 प्रतिज्ञा आपण किती पाळतो आणि काय पाळतो हे स्वतःला प्रश्न विचारले पाहिजे आपण. आम्ही इथली तयारी बघण्यासाठी आलोय. हे बघा बॅनरचे लावणे चालू आहेत, मोठमोठे खासदार आमदार. हा माझा पुतण्या रोहितचा भाऊ आहे हा, इकडे बघ, अनिकेत नाव आहे. हे विहार आहे. आता दाखवतो. हे बघा किती मोठा फोटो लावलाय महामानवाचा. हे मनोज भाई संसारे, पॅन्थर, रिअल पॅन्थर. हो, हे आहे Siddharth Colony.
हे बघा मित्रांनो, ही Siddharth Colony ची जयंती. इथं बॅनरची तयारी चालू आहे. चला आपण समोरून बघूया. बघू शकता मित्रांनो, ही Siddharth Colony ची तयारी अंतिम टप्प्यामध्ये पोहोचत आहे. हा आहे मी आणि अनिकेत लाटे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पंचशील तिरंग्याची लाइटिंग केली आहे, किती छान आहे बघा. आणि ही थोडीफार नाही तर पूर्ण लांब लचक खूप दूर आहे. तुम्हाला दाखवतो मी शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये. तर चला आपण दाखवूया, चला. हे बघा, ही Siddharth Colony आहे. ही आता बिल्डिंग बनणार आहे. तर चला आपण बघूया. बघा इथं बॅनर गिनर्स. ही चेंबूर मधली सगळ्यात मोठी जयंती म्हणली जाते.
मला पहिला कॉल कर, कॉल कर पहिला.
ही Siddharth Colony ची जयंती. हे आहेत निळ्या फेटे, निळ्या टोप्या. तर फक्त आता गेट दाखवूया, चला. बॅनर लावायचे तर असे बॅनर लावा, फक्त बाबासाहेब दिसले पाहिजेत, बाकी कोणी नाही. तुम्ही फक्त बॅनर बघा मित्रांनो, किती भारी भारी आहे. चला चला.
आता मी तुम्हाला दाखवणार आहे सगळ्यात भारी ते म्हणजे गेट. हा गेट तुम्ही कुठेच बघितला नसेल. या बघा मित्रांनो, Siddharth Colony किती भन्नाट, किती खतरनाक LED gate बनवला आहे बघा, LEDचा गेट. आणि मध्ये लाइटिंग केली आहे पंचशीलाची. काय भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. किती खतरनाक बनवलंय बघा, खरंच मानलं पाहिजे. एवढीच एकी म्हणणं इलेक्शनमध्ये दाखवा. आता लाईट कमी करून बघितला, किती छान दिसतंय बघा. LED light, बाबा आणि बुद्ध. ही आहे Siddharth Colony. इकडे आहे. हा आहे अनिकेत. आम्ही आलो Siddharth Colony बघायला. बघा LED light किती सजवली. गेट आहे हा गेट, दिसायला का? गेट दिसायला का? हा. सो फायनली ब्लॉग कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला जय भीम नमो बुद्धाय. बॅनर बघून जावा, किती मोठं बॅनर आहे बघा हे. Siddharth कॉलनीमध्ये बॅनर लावणं काम चालूच आहे. बघा किती मोठा बॅनर लावलाय, म्हणजे त्यांचं ठोकणं बिकणं काम चालूच आहे.
चलो, काम चालूच आहे बघा मित्रांनो जयंतीचं. तिकडं लेझिम चालू आहे, चला बघूया थोडीफार.